शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या विठ्ठलपूर गावात मोहन, त्याची पत्नी राधा आणि आई सुनंदाताई राहत होते. घर साधं होतं, पण कुटुंबाला जपणारी नाती त्यात होती. आज सकाळपासून घरात थोडासा उत्साह दिसत होता. राधा लवकर उठली होती. ती गॅसवर दूध ठेवून उरलेली भांडी आवरत होती. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी चमक होती, कारण आजचा दिवस तिच्या आयुष्यात विशेष होता. आज तिच्या आणि मोहनच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. राधाच्या मनात आधीच अनेक योजना होत्या. घर थोडं सजवावं, मोहनला एखादं चांगलं सरप्राईज द्यावं, संध्याकाळी बाहेर जाऊन एकत्र जेवावं, असं काहीतरी ती डोळ्यात साठवून होती. पण तिला हेही ठाऊक होतं की सासू सुनंदाताई यांना हे फारसं पटणार नाही. स्वयंपाकघरातून आवाज येत होता. तितक्यात सुनंदाताई हॉलमध्ये आल्या. त्यांनी राधाला दिवाणखान्यात फुलं बांधताना पाहिलं आणि कपाळावर आठ्या घातल्या. अगं सुनबाई, हे काय करत बसलीस? घरातली सगळी कामं पूर्ण झालीत का? तुला अजून भाजी चिरायची आहे, धुणं धुवायचं आहे आणि तू इथे रूम सजवत बसली आहेस. उठ आणि लगेच स्वयंपाकाला लाग. थोड्या वेळात तुझा धीर घरी येईल, मग काय करशील? राधाने फुलं हातातून खाली ठेवली. तिचा चेहरा थोडा उतरला, पण तरीही शांत आवाजात तिनं उत्तर दिलं, आई, आत्ताच मोहनचा फोन आला होता. ते म्हणालेत की आज आपण बाहेरून जेवण आणू किंवा संध्याकाळी सगळे बाहेर जाऊयात. तुम्ही फक्त तयार व्हा. सुनंदाताईंनी तिरक्या नजरेने राधाकडे पाहिलं. पैसे काय झाडावर उगवलेत का, हवे तसे तोडायचे आणि उधळायचे? आज पाहुणे घरी येत आहेत. मी स्वतः त्यांना बोलावलंय. त्यांना उपाशीच परत पाठवायचं का? या नव्या मॉडर्न मुलांना काही कळत नाही. घरात मोठ्यांचा विचार न करता हवे ते करतात. राधा थोडी थबकली. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती संकोचून म्हणाली, आई, खरं तर आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. म्हणूनच मी थोडं सजवत होते. सुनंदाताईंनी लगेच बोलायला सुरुवात केली. हो, मला माहीत आहे. म्हणून तर मी तुझ्या धीराला आणि वहिनीला बोलावलंय. घरी सगळ्यांनी मिळून साजरा करूयात. आता तुम्हा तरुणांना घरातल्या माणसांचा उत्साह दिसत नाही. आम्ही असताना कुठलाही आनंदाचा दिवस असो, आम्ही कुटुंबाला सोडून कधी बाहेर गेलो नाहीत. राधा गप्प राहिली. तिचं मन मात्र खोलवर दुखलं होतं. तिचं मन होतं की आज फक्त मोहन आणि ती एकमेकांसोबत थोडा वेळ आनंदाने साजरा करावा. पण सासूबाईंच्या शब्दांनी तिची स्वप्न जणू विरूनच गेली. राधा परत सजावट आवरू लागली. तिने मेणबत्त्या, रिबन्स परत कपाटात ठेवून दिल्या. मग ती स्वयंपाकघरात गेली. तिथे उभी राहून ती विचार करू लागली. काय बनवायचं? कोणाला विचारावं? जर स्वतःच्या मर्जीने काही बनवलं तर पुन्हा रागवतील. ती हळूच बाहेर आली आणि म्हणाली, सासूबाई, काय बनवायचं आणि किती लोकांसाठी स्वयंपाक करायचा? सुनंदाताईने नजरेनंच दाखवलं. बरं झालं विचारलीस, नाहीतर तुला हवं ते करायची सवयच आहे. राधा पुन्हा बोलणार तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. मोहन घरी आला होता. अरे वा, एवढ्या लवकर आलास? ऑफिसमध्ये इतक्या लवकर सुट्टी मिळाली का? आईने विचारलं. मोहन हसला. आई, आज मी मुद्दामच सुट्टी घेतली आहे. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे ना, म्हणून मी ठरवलं की आपण आज काहीतरी खास करूयात. म्हणून बाहेर फिरायला जाऊयात, बाहेर छान सेलिब्रेट करूयात. सुनंदाताईंनी कपाळावर आठ्या घातल्या. बाहेर फिरायला? मी तर आधीच तुझ्या ताईला आणि दाजींना बोलावलं आहे. आत्या, काका यांनाही फोन केला आहे. घरीच सगळे मिळून गप्पा मारूयात, जेवू खाऊयात, आनंद साजरे करूयात. मोहन शांतपणे म्हणाला, आई, मग एवढ्या लोकांसाठी स्वयंपाक कोण करणार? आईने लगेच उत्तर दिलं, अरे, सुनबाई आहे ना घरात, तिचं काम नाही का स्वयंपाक करणं? मोहनने आईकडे नीट पाहिलं. आई, आज आमचा दिवस आहे. या दिवशी सुद्धा राधा संपूर्ण वेळ स्वयंपाकघरातच घालवेल का? हे मला नकोय. तुम्हाला आठवतं का, जेव्हा तुमच्या वाढदिवशी किंवा एका खास दिवशी तुम्हाला नेहमी स्वयंपाक करावा लागायचा, तेव्हा तुम्ही स्वतःसाठी कधी वेळ काढू शकला नाहीत, काहीही मनाचं करू शकला नाहीत. आणि मग बाबा आणि तुम्ही दोघं नेहमी भांडायचात, दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचा. हे सगळं मला अजूनही आठवतं. सुनंदाताई क्षणभर गप्प झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर जुन्या आठवणी उमटल्या. त्या आठवणी कडू होत्या. खरंच, त्यांनी आयुष्यभर दुसऱ्यांसाठी वेळ घालवला होता. त्यांनी आयुष्यभर सण उत्सवात कधी स्वतःसाठी क्षण काढला नव्हता. मोहन पुन्हा म्हणाला, आई, तुझ्या वाटेला जे दुःख आलं तेच दुःख तू माझ्या बायकोला देणार आहेस का? तुला जर आजही जुन्या दिवसांची खंत आहे तर मग राधाला तसंच आयुष्य द्यायचं का? आपण सगळे मिळून बाहेर जाऊयात, आनंद साजरा करूयात. घरात सगळ्यांना बोलावून तिला नोकरासारखं राबवणं, घरगडीण बनवणं योग्य आहे का? सुनंदाताई थोडा वेळ गप्प बसल्या. त्यांच्या मनात जुन्या आठवणी आणि नव्या वास्तवाचा संघर्ष चालू होता. खरं तर त्यांनाही कधी ना कधी वाटायचं की कुणीतरी त्यांचं ऐकलं असतं, त्यांना कधी स्वतःच्या मनाप्रमाणे जगू दिलं असतं. मोहनचं बोलणं त्यांच्या मनात घर करून गेलं. त्यांचा राग हळूहळू ओसरू लागला. त्यांनी हातातला फोन घेतला आणि त्यांचं घरी येणं रद्द केलं. राधाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. तिच्या मनातलं स्वप्न आता खरं होणार होतं. संध्याकाळी तिघे मिळून गावाबाहेरील एका सुंदर हॉटेलमध्ये गेले. तेथे हलकीशी लाइटिंग, मंद संगीत आणि रंगीबेरंगी सजावट होती. राधा पहिल्यांदा इतकी खुलून हसत होती.
तिच्या चेहऱ्यावर एक चमक आली होती. मोहनने राधासाठी एक छोटं गिफ्ट आणलं होतं. एक साधं पण सुंदर ब्रेसलेट. राधाच्या डोळ्यात एक सुंदर, एक छानशी चमक आली. तिने ते गिफ्ट स्वीकारताना मनोमन ठरवलं, या नात्याला ती नेहमी जपेल. सुनंदाताईही त्या वातावरणात हरवून गेल्या. पहिल्यांदाच त्यांनी सुनबाईसोबत आणि मुलासोबत असा आनंद साजरा केला होता. त्यांना जाणवलं, खरं समाधान हे घरातल्या स्त्रीच्या चेहऱ्यावर हसू पाहण्यात आहे, केवळ परंपरेचं ओझं वाहण्यात नाही. त्या दिवसानंतर सुनंदाताईंचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी हळूहळू राधाला समजून घ्यायला सुरुवात केली. राधालाही सासूबाईंची काळजी घ्यायची होती, त्यांना जपायचं होतं. मोहन मनातच खुश होता की त्याने आपल्या बायकोसाठी आणि आईसाठी योग्य वेळी आवाज उठवला. कारण नातं टिकवताना छोट्या छोट्या गोष्टींनी फार मोठा फरक पडतो. तो पहिला वाढदिवस त्यांच्या तिघांच्या आयुष्यात कायमस्वरूपी गोड आठवण बनून राहिला. कुटुंबातले दिवस केवळ परंपरेनं नव्हे, तर परस्परांच्या आनंदाने उजळतात. एखाद्या व्यक्तीच्या मनातील भावना दाबून ठेवणं म्हणजे नात्यांना हळूहळू विषारी बनवणं. म्हणूनच आनंदाचा दिवस साजरा करताना प्रत्येकाला आपल्या आनंदाचा क्षण मिळालाच पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.